हे बघा, चॉकलेट घरी गेल्यावर देते आता, आता नाही. स्वराला मी सोडवेल, स्वराची तयारी राहिली होती आणि मध्येच एक प्रॉब्लेम झाला. काय प्रॉब्लेम झाला दिगंबर? अथांग आज रेडी झालाय स्वतःहून शाळेत जायला. यापेक्षा आनंदाची बातमी काय असू शकते. चला, स्वराच्या शाळेतून मेसेज आलाय की तिला बारा दहाला स्कूलला पोचवायचंय. तीन वर्षाचं झाल्यावर त्याला नर्सरीमध्ये ऍडमिशन भेटतं. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. वाजलेत पावणे सहा, साडेसहालाच उठले होते फ्रेश होता करता पावणे सात झालेत, बघू शकता. आता मला करायचा आहे स्वराचा टिफिन, कारण स्वरा आत्ता जाणार आहे शाळेमध्ये. शाळेमधून तसंच ती एका दुसऱ्या नवीन सिटीमध्ये जाणार आहे. तिथे तिची म्युझिक कॉन्सर्ट आहे, तर तिने म्युझिकमध्ये भाग घेतला आणि खूप मोठं स्टे स्टेज असणार आहे ते. तर तिथे त्यांचं म्युझिक परफॉर्मन्स आहे. तर ती सव्वा तीनला तिची शाळा सुटते, त्यानंतर ती तिकडे जाणार आणि रात्री दहाला घरी येणार आहे. दहा वाजता गाड्या तिचे पप्पा इथून ते म्युझिक कॉन्सर्ट बघायला. त्याचं तिकीट पण जवळपास अडीच हजाराचं पर पर्सन होतं आणि अथांग एका जागी बसला नसता म्हणून आम्ही ते तिकीट बुक नाही केलं चौघांचंही, कारण फक्त दिगंबर जातील, मी नाही जाणार. आणि माझा आहे आज सॉल्ट फ्री डे. इथे मी आता तवा तापत ठेवला. ती म्हटली की थोडं स्नॅक्स काइंड ऑफच द्यायचं आहे, म्हणजे खायला इझी जाईल असं. तर मी तिला दोन प्रकारचे सँडविच बनवून देते, चॉकलेटचं एक आणि एक चीजचं. चीजचं शाळेत खाईल, म्हणजे त्यांना रा दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण दोन्ही पॅक करून सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर खूप सारा स्नॅक्स, त्याच्यामुळे मग मी छोटे छोटे ते केकचे पॅकेट्स असतात ते एक पॅकेट, पाच सहा केक आहे त्याच्यात, ते चॉकलेट बिस्किट असं पॅक करून दिलं. दाखवते तुम्हाला. मधल्या वेळेत खायला तिला हे चॉकलेटचे रोल आहे, स्विस रोल सारखे, तर छोटे छोटे पॅकेट आहे याच्यात. तर ती चॉकलेट फ्लेवर सांगितला तर तो घेतलाय. त्यानंतर हे चीज पफ असतात आणि हे कुरकुरेसारखं आहे. आणि तिला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्यातच दिल्यात. ओरिओ बिस्किट आणि याच्यात चॉकलेट टाकले बघा त्यात तिचं. अशा पद्धतीने तिची बॅग तयार केली. आता मला टिफिन बनवून द्यायचा फक्त दोन टायमाचा, म्हणजे ती जायला रेडी. चला, शाळेतून त्यांना टी शर्ट पण देणार आहे. बघूया आता स्वरा काय करते काय नाही. माझा काढा कोमट झालाय कारण सँडविचेस बनवले, ते पीठ मळलंय. दिगंबर यांचाही टिफिन बनवायचा आहे आणि अथांगचा सुद्धा नाश्ता बनवायचा आहे, तो पण शाळेत जाणार आहे आठ वाजता. चला फटाफट आवरते. तो वाजले सव्वा सात. मुलांच्या आंघोळी होऊन अर्ध्या तासात येतीलच खाली, तोपर्यंत माझा स्वयंपाक होईल, हो की नाही. मी बटाटे ऊनला उकडून घेते, बघते भाजी करेल किंवा मग पराठे बनवून घेईल डब्याला. चला, अथांग आज रेडी झालाय स्वतःहून शाळेत जायला. यापेक्षा आनंदाची बातमी काय असू शकते. चला, सकाळी सकाळी आम्ही सगळेच चाललोय, हो की नाही? असं ठरलं होतं की अथांगला दिगंबर सोडवतील, स्वराला मी सोडवेल. स्वराची तयारी राहिली होती आणि मध्येच एक प्रॉब्लेम झाला. काय प्रॉब्लेम झाला दिगंबर?
तर पहिल्यांदी आज अं, तीन वर्षात पहिल्यांदी आज मेसेज आला की शाळेला आज बंद राहील, काहीतरी पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. पूर्ण शहरामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे बऱ्याच ठिकाणी.
पाणी नाही येते.
त्यामुळे शाळेमध्ये देखील पाणी शॉर्टेज असल्यामुळे स्कूल आज बंद राहील असा मेसेज आलेला आहे.
हम्म
त्यामुळे स्वराची आणि वरतून एक मेसेज आला आहे की जर लास्ट मोमेंटला जर आलंच पाणी, परत सर्व्हिस चालू झाली वॉटर सप्लाय, तर पुन्हा मेसेज करू म्हटले.
आणि आमच्याकडे
तर बघूया कसं वर्कआउट होतंय आज. अथांगचं तर <clears throat> school चालूच आहे आज, छोटी शाळा आहे त्याची.
होपफुली स्कूल आहे आज, कारण की माझी ट्रिप.
आमच्या घरी चालू आहे पण पाणी है ना,
आपल्या घरी पण चालू, ह्या परिसरात चालू आहे, काही ठिकाणी नाही.
आमच्या परिसरात चालू आहे, काही ठिकाणी नाही आहे, शाळेला पण नाही आहे. आणि इथे कसं पाण्याच्या टाक्या नसतात, डायरेक्ट नळाने पाणी असतं, जसं मुंबईत वगैरे असतं तसं.
डायरेक्ट वॉटर सप्लाय, आपल्यासारखं स्टोरेज नसतं आपल्यासारखं, डायरेक्ट नळाने continuous twenty four by seven water supply असतो.
हा, आणि त्याचं मीटर पण असतं पाण्याचं. पाण्याचं चार्ज काय?
पाण्याचा चार्ज एवढं मला माहित नाही, पण आम्ही सहा महिन्याला तीस हजार रुपये जर म्हटलं तरी तेवढं पे करतो.
अच्छा, तर अशा पद्धतीने ते पाण्याची सिस्टीम आहे.
मम्मा, आणि माझी ट्रिप मिस झाली.
आणि हो,
नाही मिस होणार ते संध्याकाळी मेसेज आहे, पाण्यात राहायचं
स्वराची ट्रिप तुम्हाला सांगितलं मी, ती जाणार आहे. तर डबल लंच बनवलं होतं मी, आता बघूया कसं काय होतंय. चांगलीच गोष्ट आहे. मला असं वाटलं मुलगी सहाला जाणार, रात्री दहाला घरी आहे. ते सकाळी नऊला जाणार, ते रात्री दहाला घरी येणार. तर मला थोडंसं हे वाटत होतं चिंता की एवढा वेळ ती शाळेत राहणार, शाळेतून घरी नाही, कसं होईल काय. पण ठीक आहे, एक छान वाटलं आता.
मम्मा, पुढं माझी ही बी ट्रिप आहे. मला स्कूलमध्येच राहायचंय, टेंट मध्ये
हा, ते नेक्स्ट वीक आहे.
ते नेक्स्ट वीक मध्ये.
नेक्स्ट नेक्स्ट वीक मध्ये तिचं कॅम्प आहे, फायर कॅम्प, तर स्कूलमध्ये स्टे करायचं.
फायर कॅम्प नाही येते, स्पेस कॅम्प आहे.
मग हा
आणि आणि आज आम्हाला ना असं एक फुगा आणणार होता, त्यात जायचं आणि त्यात खेळून पाहायचं.
हम्म आता आता स्कूलला जायचं, आता स्कूलला जायचं.
Do you like school?
तेव्हा तो म्हणतोय स्कूल.
मी त्याला त्याच्या फेवरेट.
तर स्वतःहून तयार झाला, बूट पण घालायला लागला. मला वाटत नव्हतं तर जाईल, पण तो स्कूलला म्हणतोय. तर चला आता. पहिल्यांदा झालाय इंग्लंडमध्ये वॉटर पाणी टंचाईचा प्रॉब्लेम, तर इथे सुद्धा आहे पाणी टंचाई. ती कशी बघूया. बाहेरचं वातावरण बघा, आज पावसाचं वातावरण दिसतंय, सगळीकडे ओलावा आहे, धुकं पडलेलं असावं आणि थंडीही प्रचंड आहे. तर इथेच अथांगची शाळा असते. चला, हे बघा छोटी छोटी मुलं पायी पायी येत आहेत. मलाही पायी पायी यायचं होतं आज, पण नाही आले. ही लेडीज आपल्या तिथलीच आहे दिगंबर. जायचं
पोरांनी लंच बॉक्सेस आणले ग.
हम्म. अथांग अगदी हसी खुशीमध्ये शाळेत गेला, पण जाताना त्याने मागे वळून पाहिलं नाही, बाय पण नाही केलं. हो की नाही स्वरा?
हो.
इकडे आहे स्वरा दिदी. तर सकाळचा तर पसारा आहे, तो सगळा आवरायचा मला. साडे अकरापर्यंत अथांगला परत घ्यायला जायचं, अजून दोन तास आहे माझ्या हातात. तर चला आता मी फटाफट आंघोळ राहिली माझी, यांचा चहा करून देते आणि माझं पाणी प्यायला घेते. तर ग्लास, माझा चारशे एम एलचा ग्लास. वॉटर इंटेक आपल्याला क मध्ये दोन एक दोन दिवस माझ्याकडनं बत्तीस बार झालं नव्हतं आणि काही काही पॉईंट्स कमी आले, तर मी बत्तीस बार एकवीस दिवस झाल्यानंतरही सुरूच ठेवणार आहे. एकवीस डे हार्ड चॅलेंज कंटिन्यू करणार आहे. तुम्ही करणार आहात का मला सांगा. आणि आत्ता वाजलेत पावणे नऊ, बघू शकता. तर नऊ वाजेपर्यंत आवरून मला माझा काही काम आहे लॅपटॉपवर ते करायला बसायचं. दोन तास आहे मला फ्रीमध्ये, त्यानंतर मग मी घर वगैरे आवरू शकते अथांगला घरी आल्यावर. तर चला, स्वरा पण आता घरीच आहे, स्वराला काय सोडवायचं नाही, नाही तर स्वराला सोडवायची घाई झाली असती. तर चला आता मी जेवायच्या वेळेस भेटते. आज सॉल्ट फ्री डे आहे, तर त्यासाठी इथं भिजवलेले बदाम आहे या डबीमध्ये आणि इथे बघा काय चिया सीड भिजवलेले आहे. तर हा एक चमचा टाकून मी ते ग्रॅनोला घेणार आहे. हे ग्रॅनोला जे असतं हे आणि ते त्याचा नाश्ता करणार आहे. ॲपल वगैरे टाकून फ्रूट्सच खाणार आहे आणि संध्याकाळी पण कदाचित तेच खाईल मी असं मला वाटतंय. पण जर वाटलं की नाही यार काहीतरी तिखट खायचं तर बेसनचं चिला बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला रेसिपी दाखवेल मी बनवायच्या वेळेस, जर बनवणार असेल तर. गाईज माझं आवरलंय, आता मी माझ्या बाकीच्या कामाला लागते. आता वाजले दहा, तर मी साडेदहा पावणे अकराला नाश्ता करणार आहे. तर काय काय घेईल ते सांगेल मी नंतर. तर मी खाते बदाम. आता वाजले दहा, भूक लागली होती म्हणून मी आता बदामपासून सुरुवात केली. तर बदाम खाते बत्तीस वेळा चावून, दोन बदाम खाल्लेत. तर स्वराच्या शाळेतून मेसेज आलाय की तिला बारा दहाला स्कूलला पोचवायचंय. आज आमचा कचऱ्याचा दिवस होता. लोक असे डस्टबिन लावतात ना, जायला यायला इतका त्रास होतोय बघ. लोक नाही म्हणजे जे कर्मचारी आहेत कचरा गोळा करायला येतात त्यांनी लावलेले आहेत ते डस्टबिन तसे. पण मग चालायला रस्त्याने असं प्रेम असलं तर. आणि अथांग थोडासा लांबच्या शाळेत आहे. एका ताईंनी प्रश्न विचारला की स्वरा आणि अथांग एकाच शाळेत ॲडमिशन का नाही झाले? तर अथांगचं जे ॲडमिशन आहे ते नर्सरीमध्ये घ्यायला लागतं. तर बाळ तीन वर्षाचं झाल्यावर त्याला नर्सरीमध्ये ॲडमिशन भेटतं. आता दोन वर्षाला पण त्यांनी एलिजिबल केले, पण ते पेड आहे, तर बऱ्यापैकी मोठी रक्कम द्यावी लागते. पण जे पॅरेंट्स बोथ वर्किंग आहे, नवरा बायको, अशा लोकांना अलाउड आहे. तर मी काय वर्किंग नाही, त्याच्यामुळे मग हा तीन वर्षाचा झाल्यावर याला ॲडमिशन भेटलेलं आहे. तर ऊन आलंय, छान वाटतंय मस्त. ॲक्च्युली सनग्लासेस घालायला पाहिजे, पण माझे सनग्लासेस तुटलेले आहेत, आता नवीन घेईल मी. हा, तर शाळेचं सांगत होते ना मी. ओ my gosh, आता हा डस्टबिन बघा कुठे लावला आणि कसं जायचं. काय इथे काय ठेवला असावा माहिती नाही. चला थोडं साईडला केलं. हां, तर अथांगचा क्लास जो आहे तो नर्सरी, तीन वर्षाचं झाल्यावर नर्सरी, चार वर्षाचं झाल्यावर रिसेप्शन आणि पाच वर्षाचं झाल्यावर इयर वन. इथं फर्स्ट सेकंड असं नाही म्हणत, year one, year two, year three, year four असं. तर भारतामध्ये जर स्वराला स्कूलला टाकलं तर ती फोर्थला जाईल, पण इथे इयर फाईव्हला आहे. असा डिफरन्स आहे. इथले क्लास वेगळे आहे, nursery, reception, year one, year two, year three. तर अथांग जो आहे आता तो नर्सरीमध्ये आहे आणि स्वराच्या शाळेमध्ये म्हणजे नर्सरीचा वर्गच नाही आहे. Reception year one, year two to reception to year सिक्सपर्यंतचे classes स्वराच्या शाळेमध्ये आहे. स्वराची स्कूल ही प्रायमरी स्कूल आहे आणि नर्सरीचा क्लास हा प्री प्रायमरी स्कूलमध्ये मोडतो. तर त्यांच्या म्हणजे स्वराच्या शाळेचंच नर्सरीचा क्लास आहे तो दुसऱ्या बाजूला आहे आणि ते थोडं लांब पडलं असतं मला अजून, म्हणून मग आम्ही याला इकडच्या शाळेत टाकलं. ॲक्च्युली कोटच्या खिशामध्ये अथांगसाठी एक चीज पफचं पॅकेट ठेवलं होतं आणि ते पडलं रस्त्याने, तर तेच मी बघायला परत रिटर्न गेले, पण पडलेलं होतं आणि ते फुटलं पण, त्यामुळे मी तिथेच डस्टबिनला टाकून दिलं आणि परत रिटर्न आता शा अथांगच्या शाळेत चालले अथांगला घ्यायला. तर माझ्या जे कोट आहे ना त्याचा एका खिशाचा टच बटन तुटलेलं आहे, त्यामुळे काय होतं चालताना आता फुल कोट आहे ना असा, चालताना ह्या ह्या खिशातून ते पडून गेलं असं. हे बघा, चॉकलेट घरी गेल्यावर देते आता, आता नाही आहे. I don't have chocolate, I will buy for you, okay. हे बघा, काल चॉकलेट दिलं होतं ना, आज लगेच चॉकलेट मागायला लागला. मुलांच्या सवयी बघा लगेच कशा बिघडतात. तर मी काही चॉकलेट आणलेलं नाही आहे, त्याला भूक लागलेली आहे. घरी जाऊन चप्पा खायचा आता, आता चप्पा, आलू पराठा खायचा, आलू पराठा केलाय. हे बस स्टॉप आहे बघा आमच्या सिटीतलं. अथांग खूप थकलेला आहे आता आणि त्याला घरी नव्हतं यायचं, तो त्याला दाखवायचं होतं मला स्कूलमध्ये मी काय काय खेळलो, तो तो येतच नव्हता आज. <laughs> <laughs> आणि मॅडम म्हटल्या की तो थोडा खेळतो आणि मला विचारतो, oh no mommy, where is my mom? आणि मग मॅडम म्हणे मी त्याला सांगितलं मम्मी येणार आहे, तू थांब. आणि आज काय झालं, मी थोडं लेट गेले. हे बघा त्याच्या शाळेतले मुलं, तर सगळे मुलं गेलेले होते, हाच उभा होता. त्याला वाटलं माझी मम्मी का नाही आली, मला बघून उड्या मारायला लागला. तर शार्प साडे अकराला सुटतं म्हणून मी ऑन टाइम निघाले होते आणि परत मागे गेले ते पॅकेट बघायला, त्यामुळे माझा वेळ गेला. पण असं काही नाही, एवढं काही लेट नव्हतं. याच्या आधी पण म्हणजे मी तिथं पोचले तेव्हा एक दोन मुली पण उभ्या होत्या याच्यासोबत. तर चला, इथं माहिती आहे काय, तर इथे झेब्रा क्रॉसिंग आहे, फर्स्ट प्रायोरिटी आपल्याला असते. आता बघा तुम्ही, गाड्या आपल्यासाठी अचानक थांबतात, म्हणजे आपण रोड क्रॉस, हे बघा पिवळे लाईट ब्लिंक होत आहेत ना, इथून आपण कधीही रस्ता क्रॉस करू शकतो. गाड्या चालवणाऱ्या लोकांना स्लो स्लो चालावं लागतं. आता हे दोन्ही बाजूने एकही गाडी नाही आहे, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं. असं नाही की माझ्याकडे बाळ आहे म्हणून थांबतात, बाकी लोकांसाठी पण थांबतात. याचं तोंड बघा, फोटो उरल्यासारखाच वाटतोय हा. रोज मला असंच दिसतोय. असं काल वाटलं की कुठेतरी पडला असावा, पण पडलेला नाहीये. थोडं नाक गळालेलं दिसतंय, नाक खराब झालंय. <laughs> नोजी नोजी आली होती स्कूलमध्ये. त्याला ना खूप भूक लागलेली, आता घरी गेल्यावर पटकन खायला देते. चप्पा खायची हा घरी गेल्यावर, चप्पा तुला खायची ना चप्पा? त्याच्यासाठी केक पण ठेवलेला आहे. चला आता मैत्रिणींनो घरी गेल्यावर भेटते, काय काय खाल्लं दिवसभर शेअर करेल. चला व्हिडिओ खूप लॉंग होऊन जातो, त्याच्यामुळे मी थांबते आता, याला घरी घेऊन जाते. ऊन पण पडलंय मस्त. चला आजूबाजूचं वातावरण, आजी बाबा बघा कसे चालले. तर मैत्रिणींनो मी ग्रॅनोला थोडंसं टाकलं, दोन चमचे. हे बघा ग्रॅनोला ओट्स आहेत, त्यानंतर अंजीर, खजूर आणि हे हे बेरीज आहेत त्या वाळवलेल्या आहेत. एक केळी टाकली, पंपकिन सीड, सनफ्लावर सीड, काजू, बदाम, ब्राझिलियन एक नट, असे एक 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 दोन दोन असं टाकलंय. फक्त याच्यात बदाम नाही आहे, ते ह्याला खायचंय. Wait wait wait, I will give you. आणि भिजवलेलं हे टाकले त्याच्यात. आणि वाजलेत पावणे दोन. चला मी आता हे बत्तीस वेळा चावून खाते. अथांगचं जेवण झालेलं आहे. मग काय खायचं? Sit down.
अशा पद्धतीने तुम्हाला गोड हवं असेल तर त्यात तुम्ही ग गूळ पण टाकू शकता, पण मी याच्यात खजूर आहे ना ते बारीक चिरून टाकले. हे बघा खजूरचे पीसेस आहे याच्यात, हे बघा खजूर आणि अंजीर टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने आज माझं हे लंच आहे. तर माहीत नाही यानंतर किती वाजता भूक लागेल. संध्याकाळी वाटलं तर रताळं उकडून खाईल किंवा बेसन, सांगेल मी तुम्हाला. तर चला आता मी माझं लंच एन्जॉय करते. गूळ टाकून घेते चहा, तुम्हाला दाखवते. साखर आलं तोंडात. हे बघा हा माझा गूळ पावडर आहे, तेवढी मला पुरेशी होईल दोन कपसाठी. तर मी चहा उकळून झाल्यावर गूळ टाकणार आहे. आज सॉल्ट फ्री डे असल्यामुळे जरा डोकं जाम झालं आहे माझं आणि भूकही लागली आहे, त्यामुळे मग मी आता संध्याकाळचे साडेचार वाजलेत, तर लवकर भूक लागली आहे. ॲक्च्युली थोडं झोपले होते त्याच्यामुळे बहुतेक भूक लागली असावी. इथे मी बनवत आहे मखाणे बिना मिठाचे, मीठ वगैरे काहीही टाकणार नाहीये.
तर स्वरा जिथे गेली होती तो शो बघा, किती सारे लोक आहेत आणि कशा पद्धतीचं स्टेज आहे, त्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. बघू शकता आता तुम्हाला इथे कुठे स्वरा दिसते का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. यात आपली स्वरा कुठे आहे नक्की मला सांगा, तुम्हाला दिसली की नाही कमेंट करून सांगा. आणि बघू शकता हे स्टेज अशा पद्धतीचं आहे, सेंटरला इथे डान्स चालू आहे. हे बघा वेगवेगळे डान्स परफॉर्मन्स आहे. मी काय पूर्ण शोचं शूटिंग तुम्हाला इथे दाखवू शकत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि बापरे, ही लेडी बघा, नऊ महिन्याची प्रेग्नंट लेडी कशा पद्धतीने इथे स्टेजवर गाणं म्हणत आहे बघू शकता. आणि इथे स्वरा दिसते का आता कमेंट करा.
मैत्रिणींनो, तुम्ही माझा पूर्ण ब्लॉग पाहिला. डिनर जे होतं ते मी शूट नाही करू शकले, तर दिगंबर आहेत ते मोबाईल. कसं झालं कार्यक्रम?
उत्कृष्ट, प्रचंड मोठा कार्यक्रम होता, प्रचंड मोठा कार्यक्रम होता.
तर ते माझा मोबाईल घेऊन गेले होते. हां हो, त्याच्या क्लिप्स मी मध्ये मध्ये ॲड केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहिल्याच आहे. तर संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी डिनरमध्ये जस्ट एक बिना मिठाचा बेसन चिला बनवला होता, कांदा टोमॅटो टाकून आणि हिरवी मिरची लसणाची पेस्टसुद्धा टाकली होती, कारण मला गोड खाऊ नको वाटत होतं, म्हणजे दिवसभर तेच खाल्लं ना मी गोड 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 गोड, त्याच्यामुळे मग मला असं तिखट खाऊ वाटत होतं. तर मी हिरवी मिरची टाकून चिला बनवला आणि दह्यासोबत खाल्लं, खूप छान लागलं. दह्यामध्ये चिया सीड टाकले होते भिजवलेले. तर अशा पद्धतीने माझं डिनर झालं. झालं, लाईट बंद केला. अथांग झोपायला आलाय, रडतोय, चिडचिड तुम्ही ऐकले असेल. तर हा संपूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय करा. मूडमध्ये नाहीये. बाय.